मंडळी नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
कोल्हारवाडी.
कोलारवाडी.
कोल्हारवाडी.
हां.
काय म्हणता बटाट्याची पिकं?
पिकं आता पाऊस कमी आहे, चांगली आहेत.
पडतोय पण आज जरा पाऊस.
हा, थोडा थोडा.
बटाटे लावून किती दिवस झाले?
बटाटे लावून झाले पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बेने काय भाव घेतला?
बेरे घेतला अडतीसशे रुपये.
गोन
सतराशे रुपये, सोळा किती एकोणीसशे ना, एकोणीस एकोणीसशे रुपये गोण.
किती किलोची? पन्नास किलोची.
पन्नास किलोची.
महाग का स्वस्त लागलं?
महागच आहे ना आता, काय स्वस्त काय.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहे?
दिलीप दिलीप साहेब वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील.
हां
तर पस्तीस वर्ष ते आमदार आहेत.
हां.
काय कसं आहे त्यांचं काम?
चांगलं आहे काम मग.
चांगलं आहे.
हा.
आता काय बदल करायचा का त्यांनाच ठेवायचं?
सांगा हो.
काय आता एक दोन माणसांनी काय व्हायची
हे आपला अंदाज आहे.
अंदाज काय आता कसं आहे माहिती आहे का, आम्हा पटरावाल्याला काही कामं नाही एवढी खास, पण बा आहे आता जुनं जाणतं अनुभव माणूस आहे. शेवटी आता कसं आहे जनतेच्या हातात असते, आता आम्ही काही सांगू शकतो ना.
जनतेमध्ये तुम्हीच आहे ना?
हो, पण एक दोन माणसांनी काय होणार आहे.
हो हो, पण मग एक थेंबे थेंबे तळे साचे ना, हळूहळू लोक वाढतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
काय वळसे पाटलांबद्दल नाराजी का किंवा बाजूनी का?
बाजूने आता आम्ही तर आपण तर भाजपाचा माणूस तुम्हाला.
अच्छा, भाजपचे आहेत.
हो, त्याच्यामुळे आम्ही काय बोलू शकत नाही. म्हणजे मी स्वतः
पण आपलं मत मांडायला काय बाबा, वळसे पाटलांचं काय चुकतं आणि काय बरोबर आहे?
नाही नाही आता आपल्या कोणाच्या बाबत काही बोलायचं पण नाही. आपला आपला पक्ष आहे ना, आपण त्यामार्फत.
का बरं भाजप
पण आम्ही आमच्या आता खासदारला भरपूर सपोर्ट केला होता.
आढळरावांना
हा, मग त्या पक्षात होते त्यामुळं खासदारांना भरपूर सपोर्ट केला आहे ना.
हा, आढळरावांनाच मत गेलं ज्याला तिकडे गेले जरा.
लोकांनी साथ नाही दिली.
हा, आता समजा पक्षाच्या वतीने समजा बी बीजेपीच्या माध्यमातून समजा कोणी जर वळसे पाटलांना जर दिलं तिकीट तर आम्ही सपोर्ट करणार, नाही ते कोण तिकीट आलं तर आम्हाला आमचा जो माझा असेल आम्ही त्याला सपोर्ट करणार ना.
आता तुमची महायुती आहे ना, तुम्हाला वळसे पाटलांचंच काम करावं लागेल.
हा, मग करू शकतो ना. मग पक्ष कोण जसं असेल तसंच करणार ना. कारण आम्हाला बघा मोदी कोणते दोन हजार हप्ते पी एम किसान लाभाच्या शेतकऱ्यांच्या मोकार योजना येतात. आता त्या समजा मुख्यमंत्र्यांनी ती बहीण लाडकी बहीण योजना काढली, मग ह्या त्याच सरकारमार्फत येते ना, केंद्रातलं सरकार बीजेपीच आहे असं आहे ना.
आता काही लोक असं म्हणतात की बाबा वळसे पाटलांना आपण थांबवायचं यावेळेला, इतर काही नाव पुढे येतात, सुरेश भोर किंवा इतर अशी काही नाव.
आता त्यांचा काय आपल्याला इतका जास्त परिचय नाही. वळसे पाटलांनी एवढी कामं तर कोणचीच नाही. त्यांनी बुवा तालुक्याचं काय पालन केलं हे तर मान्य करावं लागणार नाही का.
भाऊ तुम्हाला काय वाटतंय?
आता काय यांनी सांगितलं तेच आणि काय.
त्यांनी त्यांचं मत सांगितलं, तुमचं काय मत?
अहो, आमचं त्यांच्यासारखंच मत आहे ना, आता आम्ही काय वेगळे आहेत का?
ते भाजपचे कार्यकर्ते, तुम्ही
मग आम्ही त्यांच्या बरोबरच आहे ना आता काय.
तुम्ही भाजपत गेले का?
मग काय.
तर भाजप शेतकऱ्यांसाठी काही करत नाही अशी टीका होते ना.
नाही हो, भरपूर काही केलं त्यांनी, शेतकऱ्यांचं आहे, त्यांनी कामं केलं तशी.
अहो मी
लोकसभेला फटका का बसला?
आता कसं असतं, हे गावागावातली नाराजी कार्यकर्त्याच्या विरोधात समजा हे असली का त्यांनी वेगळंच कंडिशन करायची आणि दुसरीकडेच मतं करायची. हे गावागावाचा विरोध आहे. आणि आता हे पक्षाच्या फुटीरपणा इकडून तिकडे पलायन, लोकांची कोणावर काय नाराजी असेल.
पक्ष फोडले कोणी?
आता कोणी फोडले आता बघा, सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात.
तुम्ही का हसले?
कोणी फोडलं म्हणजे आता कसं होतं हे बघा, समजा घराघरात घराचा मोठा कार्यकर्ता इकडे गेला तर दुसऱ्यांची नाराजी असती, प्रत्येकाचं तसं असतं ना हो. आणि कोणाला वयामानानुसार सपोर्ट मिळतो तर कोणाला कसा मिळतो, कोणाला समजा एखाद्या मोदींच्या कार्यक्रम नाही का कामांमुळे मिळतो, प्रत्येकाचं सिच्युएशन जे त्याच्या मताशी निगडीत आहे ना हो.
आता आढळराव जर बरगाव शिवाजीदादा जर पक्ष सोडून नसते गेले तर शंभर टक्के निवडून आले असते.
कुठल्या पक्षात थांबायला पाहिजे होतं?
मी काय म्हणतो, तुम्ही समजा जर शिवसेनेत जरी थांबले असते एकशे एक टक्का निवडून आले असते. मग लोक ऐकून घ्या, लोक त्याच्यामुळे नाराज झाले ना,
शिवसेना थांबायला पाहिजे होतं पक्ष बदलल्यामुळे.
पक्ष बदलल्यामुळं असं झालं ते.
आम्ही कामं तर त्यांचंच केलेली आहे.
आता आम्ही हे बघा, तालुक्याचा माणूस आहे, घेऊन तो वळसे साहेब जरी कुठे जरी गेले तरी आम्ही आमच्या तालुक्याचा म्हणून त्यांनाच मतदान करणार, आणि शिवाजीदादा तालुक्याचेच माणूस आहे, त्यांनाच मतदान करणार आम्ही, आणि केलेले आहे आम्ही.
नाही, आपण जो बीजेपीचा असेल ना, बीजेपीचा जर माणूस उभा केला का आम्ही बीजेपीला देणार.